तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती पुणे, चौतीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार चारशे, सर्वसाधारण सात हजार आठशे तर कमाल आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती प्रत काबुली शंभर क्विंटलची आवक, किमान दर सात हजार पंचवीस, सर्वसाधारण सात हजार पाचशे पंचवीस तर कमाल सात हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती प्रत लोकल तीनशे एकोणसत्तर क्विंटलची आवक, किमान दर चार हजार चारशे, सर्वसाधारण सहा हजार तीस तर कमाल सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती चारशे अकरा क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण पाच हजार नऊशे बासष्ट तर कमाल सहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दर्यापूर बाजार समिती दोन हजार पाचशे क्विंटलची आवक, प्रत चाफा, किमान दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार तर कमाल सहा हजार दोनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर बाजार समिती दोनशे चाळीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण पाच हजार नऊशे पन्नास तर कमाल सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रत लोकल सातशे पंच्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पन्नास तर कमाल पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मंगरुळपीर बाजार समिती प्रत काट्या चारशे पंचवीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे तर कमाल पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती मुंबई चारशे क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर सात हजार, सर्वसाधारण आठ हजार दोनशे तर कमाल आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, kapus, tur, soyabean बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.